Uddhav ठाकरेंनी जी काही आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांचा असलेला निर्णय की आम्ही कुणालाही परत घेणार नाही, मला वाटतं मुळात त्यांच्याकडे जातंय कोण हे याची यादी तर त्यांनी वाचली पाहिजे ना. एखादा माणूस येतोय, त्यांना आम्ही त्या मातोश्रीच्या गेटवरून हाकलून दिलंय, असं काही झालंय का? अहो, ज्या-, ज्याचं भांडं गळती, गळतीकडे लागतं ना, त्याच्या ज्याचं पाणी थांबत नाही त्या ठिकाणी कोणी पाणी भरायला जात नसतं. म्हणून आता तुमच्याकडचे जी काही जाणारी लोक आहेत त्यांना आवरण्यासाठी केलेले हे स्टेटमेंट आहे. बघा आपल्याकडे येतात हा, परंतु मी एवढा कडक आहे की कुणाला घेणार नाही. येतंय कोण? परंतु या अधिवेशनाच्या काळामध्ये तुमच्याकडचे असलेले रोजचा जो प्रवेश होतोय वर्षावर तो एकदा पहा आणि मग आजही तुम्हाला आपले लोक सांभाळता येत नाहीत हे त्यातून सिद्ध होतंय. म्हणून आम्ही त्यांची काळजी करत नाहीत आणि आम्हाला कुणाला जाण्यामध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही. त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी हे त्यांचा, त्यांना आम्हा-, आमचा सल्ला राहील.